जाणता राजा मित्रमंडळ व तुळशी नेत्र रुग्णालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन. उमराणे येथील जाणता राजा मित्रमंडळ व तुळशी नेत्र रुग्णालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. गेल्या तीस वर्षापासून मंडळाच्या वतीने प्रत्येक क्षेत्रात विविध समाज उपयोगी उपक्रम राबविले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त साधून सलग वर्षभर नेत्र तपासणी शिबिर जाणता राजा मित्रमंडळ व तुळशी नेत्र रुग्णालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू केले. या शिबिराचे उद्घाटन माजी सरपंच दिलीप नाना देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती धर्मा देवरे होते.
ते सुद्धा आम्ही हॉस्पिटलला ग्रँट म्हणजे गव्हर्नमेंट ग्रँट देते हॉस्पिटलला मोफत ऑपरेशनला, या फ्री ऑपरेशनला सुद्धा, असं काही नाही.
प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच मोतीराम देवरे, राजेंद्र देवरे, माजी पंचायत समिती उपसभापती रतन देवरे, चिंतामण मगर, अशोक देवरे, सुदाम देवरे, गंगाधर देवरे, बाजीराव देवरे, विक्रम नाना, तुळशी नेत्र रुग्णालयाचे श्रीकांत सुडकर, एन जी पाटील, काळे मॅडम, शिवानंद जाधव आदी कर्मचारी उपस्थित होते.
म्हणून हॉस्पिटल खूप मोठं नावारूपाला आलेलं आहे. प्रत्येकाला शक्य असेल तेवढं येण्याचा एकदा अवश्य भेट द्या आणि बघून घ्या तुळशी हॉस्पिटल. आता सध्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये नंबर एक हॉस्पिटल चालतो आणि सगळी सेवा ही चांगली दिली जाते.
तसेच नेत्र तपासणी शिबिर आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी सकाळी दहा वाजता शिव छत्रपती शिवाजीराजे चौक, स्वर्गीय देवराम भिकाजी देवरे सार्वजनिक वाचनालय या ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन जाणता राजा मित्र मंडळाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे.
तुमच्या माहितीसाठी सांगायचं म्हणजे शंभर बेड हे मोफत आहे आणि म्हणून चाळीस ते पन्नास जे शस्त्रक्रिया विनामूल्य रोजच्या होतात आणि दहा वीस पेशंटचे बेड पेशंटचे होतात, ज्यांना पॉलिक्लिनिक खात्यात असे सेवन्टी पेशंट रोजचे ऑपरेशन होतात, मोतीबिंदू शस्त्रक्रिया.
सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते विशेष परिश्रम घेत आहेत.
त्याच्यामध्ये काचबिंदू आला, तिरळेपणा आला, डोळ्याचे खूप आजार आहे, पडद्याला पडदा येतो, टेरिझम, नंतर नासूरचा आजार येतो, असे ब्लॉक होतात, नंतर नंतर हळूहळू प्रॉब्लेम वाढतो, त्या डोळ्याला इन्फेक्शन होतं.
एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
इतरांना.
शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, तसेच व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीने स्वागत करतो. तसेच तुळशी रुग्णालयाचे डॉक्टर वर्ग सगळ्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. सगळ्यात महत्त्वाचं, दोन हजार चार साली तुळशी नेत्र रुग्णालयामार्फत इथं शिबिर चालू करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त चौदा मेला सुरू केलं होतं. ते शिबिर चार वर्ष चाललं. त्यात अडतीसशे लोकांच्या मोफत डोळ्याच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. आणि मध्यंतरी वीस वर्षाच्या गॅपनंतर आता पूर्वत त्यांना विनंती केली का परत शिबिर सुरू करा, पंधरा पंधरा दिवसाचा गॅप ठेवा. आणि मागच्या पेक्षा आता जागा पण चांगल्या पद्धतीने आहे. तर त्यांनी आपल्या मंडळाच्या व गावाच्या विनंतीला मान देऊन हे शिबिर पूर्वत या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय धर्मांना, उद्घाटक दिलीप नाना, राजूभाऊ आणि हे शिबिर या ठिकाणी चालवणारे चालक आदरणीय मगरांना, तसेच कातळ सर, उपस्थित सर्वच नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तर या सुविधेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
जेणेकरून आपल्या संबंधित मित्रपरिवार आणि नातेगोत्यातील सगळ्यांना सांगा. त्यांच्या वतीने एक फार म्हणजे फार हे तुळशी रुग्णालय म्हणजे नाशिक विभागातलं सगळ्यात मोठं रुग्णालय नाशिकला. त्या रुग्णालयाच्या माध्यमातून या मोठ्या प्रमाणात सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या सुविधा जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा, हे ज्या प्रसंगी सांगू इच्छितो. त्याचबरोबर हे शिबिर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. राजांनाही उमराणे ग्रामस्थ मंडळाच्या वतीने मानाचा मुजरा करून या ठिकाणी मी थांबतो. थोडक्यातच दिलीप नाना यांनी थोडक्यात समारंभ.
त्यांचा कायमस्वरूपी फील्ड कोऑर्डिनेटर म्हणून हे एम्प्लॉईज म्हणून काम करतो. मला खूप आनंद होतो की आपण वीस वर्षानंतर उमराणं चालू करतोय बुवा. आता नातेसंबंध सांगायची ओघाने गोष्ट आली की आमचे व्याही बसले मोठ्या मुलाचे, माझा मुलगा पण इंजिनियर आहे दोन हजार वीस मध्ये, पण त्याच्या आधी काम केलंय आपण या गावाशी माझे ऋणाने.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.